आज सकाळी लवकरच गेलो साईटवर. साईटवरचं काम आवरून पेरणी करायला जायचं होतं. मग काय घरातनं चहा आणि नाश्ता घेतला आणि गेलो बघा. पाऊस कंटिन्यू पंधरा रोज लागल्यामुळं काही क्षेत्रात घात आहे वडापाव सगळ्यांनी खाल्ला आणि ह्या सगळी कुरीला बांधून घेतलं बघा. कुरी बांधली त्यानंतर सगळं चालू केलं. दोघंजण पुढं कुरी वडायला मागं एक धराय आणि पेरकाय असं लागतं बघा चार माणसं.
एखादा माणूस का नाही ऊस झाला का नाही त्याच्या बोजा बोलते
काय नवा बाई तर एकमेकाची चेष्टा करत आपलं काम लवकरच होतं बघा. मग काय आम्ही आणले रे भात बाहुबली. खालच्या वावर वेगळं आणि वरती वेगळं. वरच्या वावरात आल्यावर आपण जरा कुरी उड्या म्हणलं. मग काय तेवढीच मदत हो. त्यानंतर गेलो गारा आणायला. मस्तपैकी काजू शेक आणलेला तो घेतला आणि निघालो.
आणि अशा तऱ्हेने सगळं आता आपलं पेरून झालेलं आहे. आणि आपण आता निघाले घरला जेवायला. पाच दोन वाजले बघा. घरला जाऊन जेवून परत आणि आपल्याला आपल्या साईडवर जायला पाहिजे.
झाल्यावर प्रत्येकजण आपापलं साहित्य घेऊन निघाला बघा. गाडीवर कुरी ठेवली आणि ही गेली कुरी द्यायला. आणि आपण राहिलेलं भात घेऊन गेलो घरला.